तास झालेल्या मुसळधार पावसामुळे हडपसर आणि परिसरातील वाड्या वस्त्यांमध्ये घरांमध्ये पाणी शिरले असताना लोकप्रतिनिधी महापालिका प्रशासन फिरकलं नाही प्रचंड यातना नागरिकांना सोसाव्या लागत असताना जनतेला वारेवर सोडून दिल्यानं संताप व्यक्त केला जातोय लोकप्रतिनिधी आणि महापालिका प्रशासनानं तातडीने लक्ष घालून समस्या सोडवल्या नाही तर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी दिलाय मुंढवा केशवनगर हडपसर पंधरा नंबर लक्ष्मी कॉलनी रामटेकडी एनआयबीएम एम कोन्हा ठिकठिकाणी पाण्याची तडी साचली आणि घराघरात पाणी शिरलंय जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय आमदार आणि पालिका प्रशासनानं जनतेला वाऱ्यावर सोडला असताना शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी पाहणी करून प्रशासनाला तातडीने सूचना देऊन नागरिकांना अडचणीतून मुक्त करण्याचं आवाहन केलंय गुडगाभर पाण्यात जाऊन जगताप यांनी नागरिकांच्या समस्या समजावून घेतल्या मागील अठ्ठेचाळीसात झालेल्या पावसामुळे पुण्यात परिस्थिती खूप गंभीर झालेली आहे पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पूर सदृश्य परिस्थिती आहेच पण त्याचबरोबर हडपसर विधानसभा मतदारसंघातल्या वेगवेगळ्या प्रभागांमध्ये अत्यंत दयनीय परिस्थिती झालेली आहे विशेषतः मुंडव्यातला परिसर असेल मुंडव्याच्या नदीकाठच्या जेवढ्या कॉलनीज आहेत ज्या काय बैठ्या चाळ आहेत याच्यामध्ये प्रचंड असं नायका या ठिकाणी नुकसान झालेलं आहे लोकं बेघर झालेली अशी परिस्थिती आहेत त्याचबरोबर केशवनगरच्या परिसरामध्ये अशाच प्रकारच्या नायका प्रसंगाला सामोरं जावं लागलेलं आहे मांजरीमधला जो पूल आहे जो नव्याने नदीवर पूल बांधण्यात आलेला आहे जो ग्रामीण भागाला आणि हडपसरला जोडतो हा पूल योग्य नियोजन न केल्यामुळं हा काल पाण्याखाली आला होता ज्या पुलाचं अजून उद्घाटन पण झालं नाही तो पूल कालच्या पावसामध्ये या ठिकाणी पाण्याखाली आल्यामुळे त्याची पोलखोल झालेली आहे कालचा पाऊस जर झाला नसता तर या पुलाचा एकूणच नाही का रहस्य कळालं नसतं पण या ठिकाणी आमदारांनी वेळीच लक्ष न घातल्यामुळे शासनाने हा पैसा पाण्यामध्ये घातला अशा प्रकारचा प्रसंग उद्भवलेला आहे पंधरा नंबरच्या एकूण भागामध्ये आम्ही गेलो त्या ठिकाणी बी व्ही कॉलच्या बाजूचा जो परिसर आहे हा तिथल्या लोकांना आतमध्ये आपल्या गल्लीबळातल्या घरांमध्ये जातच येत नाही अशा प्रकारची दैनिक परिस्थिती आहे तिथं वेळीच जर का त्या ठिकाणी पावसाळी लाईन टाकण्यात आल्या असा तर आज या प्रसंगाला सामोरं जावं लागलं नसतं त्याच्यानंतर आम्ही रामटेकडीमध्ये गेलो रामटेकडीमध्येही वेगळी परिस्थिती नाही त्या ठिकाणी सुद्धा वेगवेगळ्या घरांवर झाडे पडणे आणि झाडं पडून ती घरं उद्ध्वस्त होणे ती लोकं आज बेघर झालीत अशा प्रकारची परिस्थिती आहे एन आय बी एम कोंडव्यामध्ये सुद्धा सोसायट्यांमध्ये पाणी जाणे हे जे काही प्रकार आहेत हे एकूणच लोकप्रतिनिधींची उदासीनता या ठिकाणी दर्शवते कारण की मी महानगरपालिकेच्या नगरसेवकांना दोष देणार नाही कारण की मागची तीन वर्ष कोणी नगरसेवक हो नाही पण आज जी मंडळी आहेत जी एकूणच राज्य सरकारचे किंवा केंद्र सरकारचे प्रतिनिधी आहेत खास करून आमदार यांनी जर वेळीच लक्ष घातलं असतं या प्रसंगाला सामोरं जावं लागलं नसतं आज वा हडपसरमधली वाहतूक कोंडी त्याचबरोबर पाण्याची टंचाई तर आहेच पण आज एका दिवसाच्या चोवीस तासाच्या पावसामध्ये हडपसर कसं पाण्याखाली येऊ शकतं हे एक वेगळं वाईट चित्र या निमित्ताने समोर पुढं आलेलं आहे त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा प्रशासनाचा आणि या लोकप्रतिनिधींचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो यांनी वेळीच लक्ष घालावं अशी विनंती करतो आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्ष हा ताकदीने या सगळ्या गोष्टीमध्ये रस्त्यावर येण्याची तयारी दाखवतोय आम्ही या सगळ्या लोकांच्याबरोबर आहोत त्यांच्या दुःखामध्ये आहोत कुणालाही संकटात ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचा कार्यकर्ता गप्प बसणार नाही हा शब्द या निमित्ताने हडसरमधल्या तमाम नागरिक बंधू भगिनींना मी देऊ इच्छितो